Audio Jungle. Audio Jungle.
Mandve येथे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या निवासस्थानी कारुंडे गावातील मोहिते पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या प्रसंगी अप्पासो भीमराव पाटील, विलास मुरलीधर थिटे, दीपक मोहन थिटे, श्रीनाथ देवस्थान ट्रस्ट समिती अध्यक्ष दादासाहेब रामचंद्र रुपनवर, उपाध्यक्ष सुभाष भीमराव पाटील, सचिव भारत रामचंद्र रुपनवर, माजी सरपंच विजय गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य कैलास गायकवाड, इंद्रजित रुपनवर, विजय सदाशिव गायकवाड, अजित अरुण पाटील, भारत शिवाजी नामदास, किसनदादा झंजे, पोपट रघुनाथ थिटे, संदीप महादेव नामदास, कुंडलिक शिवाजी गायकवाड, संग्राम दिगंबर भस्कर, विक्रम विष्णू वाघमोडे, बाबासाहेब शिवाजी गायकवाड, बाबासाहेब शिवाजी नामदास, राजेंद्र रामचंद्र बरकडे, कांतीलाला किसन गायकवाड, बाबासाहेब छगन करे, सर्जेराव नामदेव रुपनवर, स्वप्नील आनंदा खिलारे, आदित्य खिलारे, सचिन विष्णू नामदास, संतोष महादेव नामदास यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी भाजपा नेते हनुमंत बापू सुल, ज्येष्ठ नेते BY Raut साहेब, भाजपा तालुका अध्यक्ष शरद मदने तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
Audio Jungle.